जय हनुमान गणेश मंडळाचं मनपूर्वक आभार, कारण आम्हाला एवढी मोठी संधी दिली आणि आपल्या गावामध्ये प्रथमच एवढा छान आणि इतर काही फालतू बाह्य गोष्टी न घेता पारंपरिक स्पर्धेला महत्त्व दिलं, त्याबद्दल मी या मंडळाचे आभार व्यक्त करते.
केलं होतं. अगदी समाधान वाटलं, कारण की महिलांच्या कलागुणांना वाव दिला, महिलांच्यातल्या प्रत्येक कलेला आज दाद मिळाली. ज्या महिला घरात बसत होत्या त्यांच्या सुप्त गुणांना कोण वाव देत नव्हतं, ते आज या मंडळानं करून दाखवलं. आणि ज्यासाठी लोकमान्य टिळकांनी या गणेश मंडळ जे स्थापन केलं ते कशासाठी, ते आज हे यांनी महिलांना एकत्रित करून सादरीकरण महिलांनी केल्यानंतर खरोखरच हे खरोखर त्यांची इच्छा जी पूर्ण झाली असं मला वाटतंय. खरंच या मंडळाने खूप चांगलं नियोजन केलं, खूप चांगली व्यवस्था केली, नियोजन खूप छान होतं. त्याबद्दल या मंडळाचे खूप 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 आभार.